संप्रदायाला डाग लागेल असं वागू नका. तुम्हाला कपडे घालायचे नाही ना, घालू नका, पण कथेपुरता पायजमा पाहिजे, कथेपुरता नेहरू शर्ट पाहिजे, कथेपुरती टोपी पाहिजे. लोक तुमच्या पाया पडतात. उलटे लोक म्हणते बा आम्ही कपडे घालू नाही तर काही करू, काय करू म्हणजे तुम्ही कथा करू नका, तमाशा जा ना, कोण नको म्हणून तुम्हाला. मोबाईलमध्ये क्लिपा घेऊन जायच्या आणि मग त्याच्या कॉमेंट्स करायच्या, लगेच युट्यूबला कीर्तन टाकायचं. युट्यूब मोबाईलमध्ये कीर्तन नेणार आहे ना आलायक, तुम्हाला जर युट्यूबला कीर्तन टाकायचं ना, अख्खं टाका ना, रामकृष्ण हरीपासून जय विठ्ठलपर्यंत टाका. इकडला अर्ध वाक्य घ्यायचं, तिकडचं अर्ध वाक्य घ्यायचं, नालायक हो पैशासाठी दुसऱ्याच्या ठोकायची तुम्हाला लाज नाही वाटत? अर्ध पाठ करायचं आणि त्याच्यातून अर्ध पाठ करायचं आणि क्लिपा टाकून तारखा घ्यायच्या. या बापानं पाहिल्या होत्या. आता हे एक दीड महिना मी जरा जास्त तडाखलो म्हणून महाराज लोकांच्या क्लिपा बंद झाल्यात. आता फार खुटाच उपटून टाकला, त्यांची क्लिपच नाही राहिली. आता आहे का कोणत्या बुवाची क्लिप? एक दीड महिना झाला मी मागच लागलो त्यांच्या. येत नाही काय याची क्लिप? मी येत आहे, का आला येतो तू? का आला झक मारा येतो तू? मी डोंगरगावला येत आहे, का आला येतो? आणि तिथे माझी सेवा आहे, तू येऊच नको, तू सासरवाडीला बस. का आला येतोय तर झक मारायला? तिथं माझी सेवा आहे, तिथे तुम्ही या. काल तुझ्या बोकांडी बसा या, का आला या? या गायक वादकांना महाराज लोकांना किडीपाचा लय किडा. आणि मी म्हणत होतो क्लिपा गोत्यात येतील, आमचं ऐकायचं नाही. आम्ही जर नवीन कीर्तनकारांना म्हणलं अभ्यास करा, अभ्यास करा, आता इथून पुढचे कीर्तन थोडीशी गोव्या बिव्या असल्याशिवाय चालत नाही. बाईच्या आणि बाबाच्या गोष्टी ऐकणारी लोक राहिली नाहीत आता. मला आता नवीन पोर म्हणता इंदुरीकर आमच्यावर जळतोय, म्हणजे मी एक म्हणला इंदुरीकर आमच्यावर जळतो, आम्हाला लय तारखा द्या. अरे बावळाटाला मी म्हणलं तू आला नव्हता तेव्हा मी बाबा होतो, तू बाहेरच आला नव्हता तवर मी बाबा होतो. मला एकोणतीस वर्ष लागले महाराज झाल्याला. महाराज नाही सगळे महाराज जवळून पाहिले. महाराज जगन्नाथ पवारासारखा माणूस जवळून पाहिला, हे आपलं भाग्य, एवढी विद्वान माणसं पाहिली. आज ही संप्रदायातली रत्न जर गेली ना, गबाळ शिल्लक राहिलं माग, सगळं गबाळ, पथ्य नाही. आम्ही कसा संप्रदायाला तर सहन करू? आम्ही जरीपासून सांगत आहे का? अहो आमचंही जीवन काचाच्या हातातच आहे ना, कवा धडकल कवा जाईल गॅरंटी का? मग आम्ही तुम्हाला थोडंफार सांगितलं पाहिजे. काय मत आहे तुमचं? हा, त्यागानं परमार्थ उभा राहतो, प्रतिष्ठेनं राहत नाही. त्याग आहे. आता ह्या माणसाचा त्याग आहे म्हणून गायची सेवा आहे, कधीच कमी पडणार नाही.
तुम्ही असं काही करा आणि बोलण्यावर राग येतो लोकांना. मोबाईलमध्ये क्लिपा घेऊन जायच्या आणि मग त्याच्या कॉमेंट्स करायच्या, लगेच यूट्यूबला कीर्तन टाकायचं. यूट्यूब मोबाईलमध्ये कीर्तन नाही आलं रे नालायक, तुम्हाला जर यूट्यूबला कीर्तन टाकायचं ना, अख्खं टाका ना, रामकृष्ण हरीपासून जय विठ्ठलपर्यंत टाका. इकडला अर्ध वाक्य घ्यायचं, तिकडचं अर्ध वाक्य घ्यायचं, नालायक पैशासाठी दुसऱ्याच्या ठोकायची तुम्हाला लाज नाही वाटते?